नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण vidharbh special recipe बनवत आहोत. झणझणीत अशी मिरचीची भाजी म्हणजेच आंबट चुक्याची भाजी. ही विदर्भाची सर्वात फेमस डिश आहे. कुठलाही कार्यक्रम असो, शेतातील पार्टी असो, गणपतीचा भंडारा असो किंवा कुठल्याही देवस्थानावरील महाप्रसादाचा प्रसाद असो, ही मिरचीची भाजी बनवल्या जाते. आपण काळ्या मसाल्यातील मिरचीची भाजी बनवणार आहोत. खूप वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवल्या जाते. अस्सल गावरान पद्धतीने आपण मिरचीची भाजी बनवणार आहोत. चला तर पटकन या रेसिपीला आता सुरुवात करूया. इथं मी एक जुडी आंबट चुका स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे. एक वांग, एक टमाटर, पंधरा ते वीस हिरवी लवंगी मिरची इथं मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरचीचा वापर करू शकता. आंबट चुक्याच्या भाजीमध्ये याच मिरचीचा वापर करतात. त्यानंतर एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. एक टेबलस्पून उडदाची डाळ घेतलेली आहे सालीसकट, याने टेस्ट खूप छान येते भाजीला. त्यानंतर कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत. एक इंच अद्रक, एक गाठा लसणाचा, दोन मोठी वेलची, एक हिरवी वेलची, सहा ते सात मिरे, सहा ते सात लवंगा, एक इंच दालचिनी, स्टार फूल आणि दोन तमालपत्र आणि अर्धी वाटी खोबरं इथं घेतलेलं आहे. दोन कांदे घेतलेले आहेत. इथं माझ्याकडे छोटे कांदे होते म्हणून मी दोन घेतलेले आहे. मोठा कांदा असेल तर तुम्ही एक सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर कुकरमध्ये डाळी व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन वेळा मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आंबट चुका आणि ज्या भाज्या होत्या मी त्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता हे डाळीसोबत सर्व भाज्या आपल्याला एकत्र शिजवून घ्यायच्या आहेत. आंबट चुका मी कट करून कुकरमध्ये टाकणार आहे. इथं मी तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कट करून घेतलेल्या. वांगं टाकायचं आहे, टमाटर आणि शेंगदाणे टाकायचे आहेत. त्यानंतर हळद, एक टेबलस्पून तेल, चवीनुसार मीठ आणि दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच डाळ ही व्यवस्थित शिजते. डाळ शिजते तोपर्यंत आपण स्पेशल काळा मसाला तयार करून घेऊयात. इथं पॅनमध्ये मी खडे मसाले टाकून घेणार आहे. आपल्याला दोन मिनिट याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज होईल तोपर्यंत. मसाले भाजून झालेले आहेत. त्यानंतर कांद्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे आणि आपण डायरेक्ट फ्लेमला कांदा आणि खोबरं हे भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला डायरेक्ट फ्लेमला जर कांदा आणि खोबरं भाजायचं नसेल तर तुम्ही पॅनचा सुद्धा वापर करू शकता, मात्र त्याला हवा तसा काळा कलर येत नाही.
खोबरं इथं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आपण गार करण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि त्याचप्रमाणे आपल्याला कांदासुद्धा काळा करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपला जो काळा मसाला आहे तो परफेक्ट तयार होतो. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. चेक करूया आपण डाळ शिजली का नाही ते. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. त्यानंतर रवीने आता ही डाळ एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजेच पालेभाजी आणि आपण ज्या भाज्या टाकलेल्या होत्या आणि डाळ टाकलेली होती ती छान एकजीव होईल आणि त्याची चव ही छान एकसारखी लागेल. इथं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता आपण वाटण तयार करून घेऊया. इथं मी हिरवी मिरची मिक्सरला छान अशी जाडसर वाटून घेणार आहे, जास्त पेस्ट करायची नाही. नंतर आता आपण काळं वाटण तयार करून घेऊया, म्हणजे काळा मसाला. खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि गार झाल्यावर हे छान आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि छान काळा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर एका हंडीमध्ये मी तीन मोठे पळी तेल टाकणार आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जिरं, मोहरी छान तळतळली की त्यात कढीपत्ता टाकायचा आहे, बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि तयार केलेली पेस्ट आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला मिरची ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे, म्हणजेच मिरचीचा कच्चटपणा हा निघून जातो. त्यानंतर तयार केलेलं काळं वाटणसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. mirchichi bhaji विदर्भामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते. इथं आपण काळ्या मसाल्यातील मिरचीची भाजी बनवत आहोत. त्यानंतर छान तेल सुटलेलं आहे. धने पावडर, हळद आणि घरगुती गरम मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. तुम्ही इथं बघू शकता किती मस्त असं तेल त्याला सुटलेलं आहे. कलर तर एकदम अप्रतिम आलेला आहे. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर शिजवलेली डाळ टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथं डाळ मला घट्ट वाटते, त्यामुळे मी एक ग्लास पाणी गरम करून या डाळीमध्ये टाकणार आहे आणि पुन्हा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तुम्हाला पातळ आणि घट्ट कशी भाजी पाहिजे त्यानुसार. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून लो फ्लेमला छान ही भाजी उकळू द्यायची आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी लवंगी हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्ही कमी तिखटवाली मिरचीसुद्धा वापरू शकता. मात्र विदर्भामध्ये आंबट चुक्याच्या भाजीत म्हणजेच मिरचीच्या भाजीमध्ये लवंगी मिरचीचाच वापर करतात, त्यामुळे टेस्ट ही अप्रतिम येते आणि छान अशी भाजी झणझणीत बनते. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तर्री त्याला आलेली आहे.
आपण छान याला मीडियम फ्लेमला उकळू देतोय. बघू शकता किती मस्त अशी भाजीची कन्सिस्टन्सी आलेली आहे. बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चला तर तयार आहे आपली विदर्भाची झणझणीत अशी मिरचीची भाजी म्हणजेच आंबट चुक्याची भाजी. आपण गरमागरम सर्व करणार आहोत ज्वारीच्या भाकरीसोबत. तुम्ही चपातीबरोबर किंवा भाताबरोबर या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. मस्त अशी काळ्या मसाल्यातील भाजी आपण बनवलेली आहे. खूप वेगळी पद्धत आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.